मी आपल्याला सांगू इच्छितो, संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलं होतं की या भारत देशाचा पंतप्रधान कोण येणार होणार आहे. परंतु आपणा सर्वांना माहिती आहे की या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान, की आपल्या सर्वांना माहिती आहे, सौगंध इस मिट्टी की मैं देश को मिटने नहीं दूंगा, सौगंध इस मिट्टी की मैं देश को कभी झुकने नहीं दूंगा. जो देशाचं रक्षण करू शकतो, जो शेतकऱ्यांचं रक्षण करू शकतो, जो महिला वर्गाचं रक्षण करू शकतो, असाच या देशाचा पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब होत आहेत. याचं कारण की गेल्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी पंधरा नंबरवर असणारा भारत देश आज पाचव्या क्रमांकामध्ये आणला आणि विकसित भारत हे माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं स्वप्न आहे, नव्हे तर संपूर्ण देशाचं आहे. हा देश सुजलाम आणि सुफलाम करण्याकरता खऱ्या अर्थानं पुन्हा या संपूर्ण देशवासीयांनी नरेंद्र मोदींना विजयी केला आणि पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा बहुमान आज त्यांना मिळालेला आहे. त्याचबरोबर मी सांगू इच्छितो की अत्यंत धडाडीचा नेता, कर्तव्यदक्ष नेता, आपल्या सर्वांना माहिती माहिती पाहिजे की राजा कसा असावा. जर प्रजाच्या पायात काटा रुतला तर त्याच्या डोळ्यात राजाच्या अश्रू यायला पाहिजे. असा नरेंद्र मोदी की गरीबाला जर का ठेच लागली तर मोदी साहेबांच्या डोळ्यामधून अश्रू येतं. असं सर्वसामान्याचा पंतप्रधान आज विराम विराजमान होतोय. देशामध्ये उत्स्फूर्त असं वातावरण आहे, पूर्ण जल्लोष आहे, कारण या देशाचं रक्षण फक्त नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
पंतप्रधान आज तिसऱ्यांदा अ, जेव्हा पंतप्रधानांची शपथ घेत आहेत, तो एक गौरव दिन म्हणा, ऐतिहासिक दिन म्हणा, आमच्या महिलांसाठी तरी हा अ, न विसरण्यासारखा दिवस किंवा गोल्डन अक्षरमध्ये लिहिणारा हा दिवस आहे. आपण असं म्हणतो की अ, जो ज- संत येती घरा तोच दिवस अ, दिवाळी आणि दसरा, पण आमच्यासाठी मोदीजी येती देशा तोच दिवस दसरा आणि दिवाळी असं म्हण म्हणू शकतो. कारण आमच्या महिलांसाठी जी सुरक्षा आम्हाला जी आजपर्यंत वाटत नव्हती किंवा आम्हाला जे काही अधिकार मिळाले आहेत, महिलांची जी सुरक्षता वाढलेली आहे, आज आम्ही आम्हाला नाही दिवस असो रात्र असो आम्ही कुठेही जाऊ शकतो, कस कधीही जाऊ शकतो. आम्हाला भीती ही प्रकार राहिलेला नाहीये, कारण का आम्हाला असं वाटतं की आज आमच्यासाठी मोदीजी बसलेले आहेत आणि त्यांनी आमच्यासाठी जे काही योजना ना- लाभवलेल्या आहेत किंवा आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, महिलांना जे काही अजूनपर्यंत पुढे आणण्याचं जे काही काम अजूनपर्यंत कोणी केलं असेल तर ते मोदीजींनी केलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.